बस्तवडे, तालुका कागल या ठिकाणी बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. बस्तवडे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहामध्ये गौतम बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. सुरुवातीस तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस आयुष्मान एकनाथ कांबळे व महादेव शिंदे यांच्या हस्ते फुले वाहण्यात आली. तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस शांताबाई कांबळे, सुनीता कांबळे, माया शिंदे, राजश्री माने, तेजस्विनी कांबळे सोनगेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. सुरुवातीस स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते सातापा कांबळे यांनी केले. यावेळी तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीविषयी थोडक्यात माहिती दिली व जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या व महापुरुषांना अभिवादन केले. तसेच यावेळी महादेव कांबळे, सुनीता उत्तम कांबळे, ऋतुजा कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी हौसाबाई कांबळे, चंपाबाई कांबळे, विठ्ठल कांबळे, विनोद कांबळे, अनिकेत कांबळे, कृष्णात कांबळे, रसिका कांबळे, अक्षता कांबळे, प्राजक्ता कांबळे, रिया कांबळे, आदर्श कांबळे, रणवीर खाडे, ऋतुराज कांबळे, आदित्य कांबळे इत्यादी मोठ्या संख्येने धम्मबांधव हजर होते. यावेळी नम्रता कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध यांच्यावरती भीमगीत गायले. सुरुवातीस आपल्या गावच्या वेदगंगा नदीमध्ये 4 दिवसापूर्वी दुर्दैवी दुर्घटना घडली, त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला. त्यांना त्याचबरोबर काँग्रेस आमदार PN Patil यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शेवटी आभार ऋतुजा उत्तम कांबळे यांनी मानले व सर्वांना शेवटी खावाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी मुरगुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे यांनी सदिच्छा भेट दिली. पश्चिम महाराष्ट्र आणि सीमाभागवासियांचं आपलं हक्काचं न्यूज चॅनल News great महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.